Ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे गुंतवणूक विषयक व इन्शुरन्स विषयक व्हिडिओज आपल्यासमोर सादर करत असतो. आपण आपल्या या व्हिडिओ माध्यमातून आपल्याला वेगवेगळी माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओजना अवश्य शेअर करा, लाईक करा आणि बेलचं बटन दाबल्यामुळे तुम्हाला जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ बनवेन तेव्हा तेव्हा तुम्हाला ते लगेच मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की म्युच्युअल फंड गुंतवणूक म्हणजे काय आणि ती किती फास्ट ग्रो करू शकते. तेव्हा म्युच्युअल फंड गुंतवणूक जी आहे ती बाजार जोखमीच्या अधीन असल्यामुळे त्यामध्ये मिळणारे जे व्याज आहे किंवा त्यामध्ये मिळणारा जो परतावा आहे तो परतावा हा कधीही गॅरंटेड नसतो. पण तरीही आपण एक म्युच्युअल फंड आज असा बघणार आहोत की ज्याची सुरुवात सोळा पाच एक दोन हजार एकोणीसला झाली आणि या फंडाचं नाव आहे I C I C I Prudential India Opportunity Fund. या फंडाने काय कमाल केली? या फंडाने कमाल अशी केली की या फंडामध्ये ज्यांनी सोळा एक दोन हजार एकोणीसला एक लाख रुपये एक रकमी गुंतवले त्यांना पाचव्या वर्षी म्हणजे एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी त्यांना तीन लाख अडतीस हजार सहाशे बावन्न रुपये मिळत आहेत. याचा अर्थ काय? याचा अर्थ पाच वर्षामध्ये या फंडाने तुमची अमाऊंट जी आहे ती तिप्पट केलेली आहे, तिप्पट, थ्री टाइम्स. तेव्हा अशा पद्धतीने असे जे फंड आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला पैसे बनवून देणार आहेत, पैसे तुमचे पळणार आहेत, तुम्हाला चक्रवाढ व्याज आणि पैसे जास्तीत जास्त मिळणार आहेत. तेव्हा अशा प्रकारच्या फंडांकडे आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये असे फंड जरूर ठेवले पाहिजेत. अर्थात आपला पोर्टफोलिओ कसा बनवावा याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, पिनमध्ये त्याची मी लिंक देणार आहे, तुम्ही तो व्हिडिओही जरूर बघू शकता. त्याचप्रमाणे आपण आपल्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करत असताना काही गोष्टींचं लक्ष नेहमी ठेवलं पाहिजे. ते म्हणजे म्युच्युअल फंड हे बाजार जोखमीच्या अधीन असतात आणि त्यामुळे यातून मिळणारे जे रिटर्न्स आहेत ते गॅरंटेड नसतात. पण तरीही जर मागच्या तीस वर्षाचा आपण म्युच्युअल फंडाचा आलेख बघितला तर म्युच्युअल फंडांनी खूप मोठमोठे पैसे जे आहेत ते लोकांना बनवून दिलेले आहेत. आजच्या फंडामध्येही आपण तेच सांगतो आहोत की हा फंड जर कोणी एखाद्या व्यक्तीने सोळा एक दोन हजार एकोणीसला एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले असतील या फंडात तर त्यांना आज तिप्पट पैसे मिळालेले आहेत पाचच वर्षात.
तेव्हा या पूर्वानुभवाकडे लक्ष ठेवून तुम्ही भविष्याच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रश्न येईल त्यावेळेस तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अशा प्रकारचे फंड जरूर ठेवा. धन्यवाद.